नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
चिकोडी येथे बस अपघात. चिकोडी शहरातील इंदिरानगर क्रॉसजवळ केएसआरटीसी बस चालकाच्या चतुराईमुळे मोठा अपघात टळला. चिकोडी येडूर मार्गावरील स्थानिक केएसआरटीसी बस स्टँडवरून वेगाने जाणारा बोलेरो पिकअप एका मालवाहू वाहनाच्या मागून धडकला. या धडकेमुळे बस रस्त्याच्या मधोमध असलेल्या दुभाजकाला धडकली आणि थांबली. बसमधील प्रवासी घाबरले. सुदैवाने यात कोणतीही जीवितहानी टळली. तरी मोठा अनर्थ होण्याची शक्यता होती. अपघाताचे दृश्य स्थानिक दुकानामधील सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झालं आहे. घटनेची माहिती मिळताच चिकोडीचे पोलिसांनी घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली आहे. हिरकणी न्यूजकरिता सहसंपादक तोसिफ अपराज.
आपल्या हिरकणी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.